नेज तालुका हातकणंगले येथील बुद्धविहारामध्ये बुद्ध पौर्णिमेनिमित्त तथागत गौतम बुद्धांची मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, संचालक गोकुळ दूध संघ कोल्हापूर, तसेच माजी सभापती प्रवीण यादव, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, देवानंद कांबळे, सरपंच दीपाली गोंधळी, सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बुद्धपौर्णिमा एक खास दिवस असून या दिवशी आपण बुद्धांच्या शिकवणुकीचा आदर करत आणि त्यांच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो आहोत. आजच्या दिवशी आपण गावात तथागत गौतम बुद्ध मूर्तीची स्थापना करून समाजामध्ये चांगला संदेश पोहोचवण्याचं काम केलं, असं मिणचेकर यांनी सांगितलं. यावेळी बाबासाहेब शिंगे, उपसरपंच मनोज कांबळे, शुभम खोत, ज्योती नेजकर, हनिफा मुल्ला, ज्योती नेरले, सजाबाई कांबळे, रमेश घाडगे, विनोद कांबळे, संदीप कांबळे, पोलीस पाटील पांडुरंग कुंभार तर मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी अतिग्रेहून विनोद शिंगे.